SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. आरगेत पैलवान ओंकार काटकर यांच्या वाढदिवसानिमित्त महा रक्तदान शिबिर संपन्न. डबल केसरी चंद्रहार पाटलांची उपस्थिती, 145 रक्तदात्यांचे रक्तदान. मिरज पूर्व भागातील आरग येथे रशियाई रौप्य पदक विजेता पैलवान ओंकार काटकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंचक्रोशीतील तरुणांनी रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त सहभाग घेतला. शाश्वत ब्लड बँक मिरज यांनी रक्त संकलित केलं. यावेळी रक्तदान केलेल्या प्रत्येक रक्तदात्याला आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. पैलवान ओंकार काटकर यांचा वाढदिवस डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आणि शिवसेनेचे नेते सिद्धार्थदादा जाधव यांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी चंद्रहार पाटील बोलताना म्हणाले, ओंकार काटकर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं हे चौथं वर्ष असून या रक्तदान शिबिराचा गरजूंना अधिक लाभ झाला आहे. रक्ताची गरज असणाऱ्या रुग्णाला वेळीच रक्त देऊन काटकर यांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावेळी प्रशांत उर्फ देवा गायकवाड, पैलवान शांताराम शिंदे, नारायण पाटील, आकाश पाटील, कार्तिक काटकर, बापू कोष्टी, विवेक गुंडवाडे, दादा गंगधर, जालिंदर काळे, विजय देसाई, भानू काटकर, विशाल पाटील यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SM news Marathi, Suraj Mhetre, Arag.
माझा सहकारी पैलवान ओंकार काटकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, खरं तर दरवर्षी गेली 5-6 वर्ष झालं ओंकार त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी समाजोपयोगी जे उपक्रम आहेत ते राबवत असतोय. त्यातलाच एक रक्तदान शिबिर दरवर्षी जवळ पाचवं सहावं वर्ष आहे रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं. समाजोपयोगी असे अनेक उपक्रम वर्षभर त्याचे चालू असतात. मग ती डिसेंबर महिन्यामध्ये मॅरेथॉनच्या स्पर्धा झाल्या, बैलगाडी स्पर्धा झाल्या, म्हणजे अशा अनेक अनेक उपक्रम समाजोपयोगी जे उपक्रम आहेत ते ओंकार नेहमी त्याची तळमळ असते राबवण्याची. आणि आज तिचा वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याला आज भेटून शुभेच्छा दिल्या. येणाऱ्या काळामध्ये अशीच समाजासाठी उपयोगी असणारे उपक्रम त्यांनी राबवावेत ह्याच त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज आरग येथील एक युवा ओंकार काटकर, जो एक युवा पैलवान आहे आणि ज्यानं रशिया रोपवेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि त्याचा सगळ्यांना आपला अभिमान आहे. आणि अशा आज ओंकारचा 27वा वाढदिवस अत्यंत एक वेगळ्या पद्धतीने आरग येथे साजरा केलेला आहे. मित्रांनो, मला सांगण्यास अति आनंद वाटतो आणि अभिमान वाटतो की आरगसारख्या गावात या आरगच्या एका सुपुत्रानं आपल्या वाढदिवसाला जवळपास आज 150 ते 200 युवकांना एकत्रित करून रक्तदानाचा आज फार मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. त्या पद्धतीनं युवकांच्या मनामध्ये क्रीडेविषयी, खेळाविषयी, कुस्तीविषयी एक चांगली भावना निर्माण व्हावी, युवा वर्ग व्यसनाच्या ऐवजी खेळाकडे वळावा, ही ओंकारची पहिल्यापासून एक मनापासून भावना आहे आणि त्या भावनेचा आज आपण आदर करतोय. ओंकारनं ज्याला पाहिजे त्याला रक्त, म्हणजे ज्याचे कोणी असू द्या, ज्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि ज्याला रक्ताची अत्यंत आवश्यकता आहे, मग तो रात्र असू दे, दिवस असू दे, कधीही कुठलीही अडचण न बाळगता त्यानं आज कितीतर लोकांचे प्राण वाचवले. आणि अशा लहान वयात अत्यंत चांगले विचार असणे ही खरंच एक कौतुकाची गोष्ट आहे आणि सर्व युवकांनी असा आदर्श घ्यावा असं मला वाटते. त्यामुळे आपण सर्वांनी आज त्याच्या वाढदिवसाला एक हार्दिक शुभेच्छा द्यावं आणि जे त्याच्या मनात चांगल्या पद्धतीचे विचार आहेत आणि जे त्याला एक समाजाविषयी एक काम करण्याची एक जिद्द आहे, त्याला आपण सर्वांनी ताकद आणि प्रोत्साहन द्यावं एवढेच मी मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.